बाळ असत जेव्हा शिकत नाही त्यांना दोन चपात लावत और मुर्गा काही कर दाखवण्याचे और काही घडवण्याचे पूर्ण क्षमता आहे. हा, जर गप्पा थोडा सोडले, सिरियस नोट वर जर मी सांगितले, मला नेहमी एक विषय येते की महाराष्ट्रातील जवळपास 1 कोटीसे जास्त जे शेतकरी आहेत त्यांच्या कुटुंब आमच्या जिल्हा परिषद शाळामध्ये 90% आई बाबाला कदाचित तितक्या वेळ नसते या कदाचित ते तितक्या सक्षम होणे, बाळाला शिकवणे फार सोपी गोष्ट नाही आहे. आम्ही मान्य करतो, शासन मान्य करते. ते सर्व शिक्षकांना जिल्हा परिषद शाळावर सोडून दे की माझ्या बाळाला शिकवून ते घडवणार. त्यामुळे तमाम लोकांना वेळा सारिखा सर्व बाबी सोडून मे महिन्याने सुद्धा शाळा एखादा शिक्षकने सांगितले चालू ठेवतो. म्हणून सकाळी एक अभ्यासाच्या भोंगा या चालू करत सकाळ संध्याकाळी असं पद्धत के अनेक हजारों हजार शिक्षक घडवणे की जबाबदारी आहे. तो माननीय मंत्री महोदय, पूर्ण मे महिना 15 जून पर्यंत आम्ही कदाचित जेव्हा आमच्या नॉर्मल शाळेचे सेशन असते त्याच्याशी 2 पट गतीने शिक्षण खातं त्याची तयारी करत आहे की येणारे 15 जून जे सत्र येणार आहे तशा पद्धतीने कोणीही तुम्हाला अडथळा करणार नाही. जास्तीत जास्त शिक्षक तुमच्या सारखा वागणार, तुमच्या सारखा प्रयत्न करणार. मी सर्वांना शुभेच्छा देतो. निपुण महाराष्ट्र अध्ययन निष्पत्ती असं बरीच बाबी केवळ फक्त महाराष्ट्रातील शिक्षकांच्या तोंडावर आलेले आहे.
दिशादर्शक ठरतील. याचे प्रमुख मार्गदर्शक माननीय नामदार दादाजी भुसे साहेब, मंत्री शालेय शिक्षण महाराष्ट्र आपल्याला संबोधित करीत आहे.
आजच्या आपल्या बैठकीप्रसंगी उपस्थित शालेय शिक्षण विभागाचे सन्माननीय आयुक्त सिंग साहेब, माननीय राहुलजी रेखावार, माननीय श्रीनिवासनजी, आपल्या पाचही जिल्ह्यातनं आलेले सर्व सन्माननीय अधिकारी, सर्व सन्माननीय आमचे आयडॉल शिक्षक बंधू भगिनी, माननीय आमचे आयडॉल शिक्षक बंधू भगिनी, माझ्यासारख्याही कार्यकर्त्याला अनेक चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या, त्याची नोंद घेण्यात आलेली आहे आणि कदाचित पुढच्याच महिन्यामध्ये आणखी काही आनंदाच्या गोष्टी आज या ठिकाणी ज्या प्रतिबिंबित झालेल्या आहेत त्याची संपूर्ण महाराष्ट्रव्यापी अंमलबजावणी होताना तुम्हाला दिसून येईल. मला वाटतं की राहुल रेखावार साहेबांनी आपल्या समोर बोलत असताना तेही एका शिक्षक बांधवाच्याच परिवारातून आलेले आणि म्हणून त्यांच्या भावना त्यांनी त्या ठिकाणी ठेवल्या. आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. रेखावार साहेब अतिशय समर्पित पद्धतीने आपले शिक्षक बंधू भगिनी वेळ प्रसंगी स्वतःच्या कुटुंबाचं कामकाज बाजूला ठेवून या ठिकाणी झोकून काम करतात आणि मला वाटतं की अशाच ध्येयवादी शिक्षकांच्या अनेक चांगले चांगले प्रयोग संपूर्ण राज्यामध्ये होताना आपण पाहतो. आपल्या शिक्षण विभागाचं ब्रीद आहे गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण. गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण आपण तेव्हा देऊ शकू जेव्हा आमचे शिक्षक बंधू भगिनी आनंददायी आपण सरकार म्हणून ठेवू शकू. यांच्यापासून जर तुम्ही बघितलं असेल तर अशैक्षणिक कामं आपल्याला कमी कसे करता येतील त्या दृष्टिकोनातून 50% तरी विभागाने उदाहरणार्थ 15 म्हणजे दर महिन्याला जी कागदी कामाच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित झालेला आहे, परंतु त्याची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे. याही दृष्टिकोनातून आम्ही आता येणाऱ्या काळामध्ये आपल्या राज्याच्या मुख्य सचिव महोदयांच्या माध्यमातून प्रत्येक विभागाशी संपर्क साधून त्या शालेय शिक्षण विभागाला विश्वासात घेतल्याशिवाय या विभागाच्या आमच्या सर्व कर्मचारी बंधू भगिनींना, अधिकाऱ्यांना तुम्ही इतर कामांची जबाबदारी देऊ नका, अशा प्रकारची सूचना आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि त्या शासन निर्णयाची पण प्रभावी अंमलबजावणी त्या ठिकाणी झाली पाहिजे. मला वाटतं की या निमित्ताने वरिष्ठ अधिकाऱ्यांना जिल्हा पातळीवरच्या किंवा उपसंचालक पातळीवरच्या अधिकाऱ्यांना माझी विनंती वजा सूचना असणार आहे, आपल्या शिक्षक बांधवांचं नियमामध्ये बसणारं एकही काम थांबता कामा नये, ते तात्काळ मार्गी लावलं गेलं पाहिजे. नाही तर काही कार्यालयांमध्ये आमच्या उत्तर महाराष्ट्राची गोष्ट सांगतो, सारखे शिक्षक बांधवांना त्या कार्यालयांमध्ये हेलपाटे मारावे लागतात आणि ही गोष्ट काही योग्य नाही. दुसरा आपला शाळा भेटींचा जो कार्यक्रम आणि उपक्रम आहे, मला वाटतं की तो पण इकडे लागू होत नाही. तो आमच्या काही विदर्भ, उत्तर महाराष्ट्रामध्ये काही आमचे जे केंद्र प्रमुख किंवा काही जे अधिकारी असतात ते शाळा भेट याचा वेगळा अर्थ करतात. इकडे पण आहे का? इकडे नसेल अशी अपेक्षा आहे, कारण इकडचे सर्व जिल्हाधिकारी महोदय, सर्व सीईओ महोदय त्यांचाही अतिशय सकारात्मक प्रतिसाद आपल्या विभागाला त्या ठिकाणी आहे. आपले जिल्हाधिकारी महोदय भूमी है ना, आणि अनेक आता आमच्या सीईओ मॅडम अनेकांनी अतिशय चांगलं सहकार्य आपल्या या विभागाला. अगदी तुमच्या नळाचा कॉक कुठल्या स्पेसिफिकेशन मध्ये असला पाहिजे इथपासून गुणवत्तेचं निर्धारण त्यांनी करून दिलेलं आहे. मला वाटतं की हाच पॅटर्न आता आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी राबवायला घेतो आहोत. आणि म्हणून आता आयुक्त महोदयांनी शिक्षकांचं महत्व अधोरेखित करीत असताना मला वाटतं की शिक्षक बांधव कोणाला कोंबडा बनवतात, म्हणजे तू पाढे पाठ नाही केले तर ए बाबा तुला ही शिक्षा, आणि मग कदाचित तो होणारा डॉक्टर, वकील, IS, फक्त तुम्ही कदाचित मी बसलेलो होतो म्हणून राजकारणी नाव घेतलं नसेल, राजकारणी पण तो असू शकतो. चेष्टा मस्करीचा भाग आपण बाजूला ठेवूया. मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जे निबात बसतंय शिक्षकांचं काम तो तात्काळ मार्गी लागला पाहिजे. आणि तर काही प्रश्न सांगितलेला आहे की साक्षात ब्रह्मदेव जरी आले तरी मी बोललो की आमच्या विभागाचं 100% समाधान ब्रह्मदेव पण करू शकणार नाही. न संपणाऱ्या अनेक अडी अडचणी आहेत, कारण 2 कोटी 12 लाख विद्यार्थी, 7.5 लाख शिक्षक बंधू भगिनी, स्टाफ आपला लाखाच्या पुढे शाळा आहे. आज इथं आपण या पवित्र प्रांगणामध्ये सकाळी राज्यातल्या 38 सैनिकी शाळांचं आढावा बैठक संपन्न केली. समस्या आहे. आता इथे बसलेल्यांच्या अनेक समस्या असतील ना, नाही असं काय नाही. आता आज काही अनेक आमच्या बंधू भगिनी तयारी करून आले असतील, त्यांना संधी नाही मिळाली प्रेझेंटेशनची. तुम्ही काळजी करू नका. जे समर्पित पद्धतीने प्रतिकूल परिस्थितीमध्ये अगदी ध्येयाने पछाडून काम करतायत, मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो. येणाऱ्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि महाराष्ट्र शासन तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहताना मग आमचे आयडॉल शिक्षक बंधू भगिनी असतील, आमच्या शालेय शिक्षण समित्या असतील, आमचे अनेक खाजगी संस्था पण चांगलं काम करतायत, अनेक आमचे अधिकारी चांगलं काम करतायत, अनेक आमचे शिक्षण तज्ञ आहेत ते पण चांगलं काम करतायत. आणि म्हणून आजच आयुक्त महोदय आणि आम्ही चर्चा करताना एक 2-3 निर्णय तर आम्ही केलेले आहेत, परंतु त्याला अधिकृत स्वरूप प्राप्त झाल्याच्या नंतर त्याचं सर्वस्वी क्रेडिट या साताऱ्याच्या बैठकीला असणार आहे, एवढंच मी या निमित्ताने आश्वस्त करू इच्छितो. माझी आपल्याला विनंती असणार आहे की विद्यार्थ्यांच्यासाठी आपण अनेक चांगल्या योजना करायला घेतलेल्या आहेत, आपल्या शाळेंच्यासाठी पण अनेक चांगल्या योजना करायला घेतलेल्या आहेत. विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून जर बोलायला गेलो तर मला वाटतं की शिष्यवृत्तीची संख्या आपल्याला वाढवायची आहे विद्यार्थ्यांची, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना, कारण अनेक विद्यार्थी अभ्यास करतात परंतु एक लक्षांक असल्यामुळे बाकीचे विद्यार्थी त्या मेरिटमध्ये येऊन पण त्यांना शिष्यवृत्ती मिळत नाही. विषय पैशांचा नाही, परंतु त्याच्यामध्ये जी एक जागृती निर्माण होते, एक will power येते, ती आपल्याला जास्ती महत्वाची आहे. आत्ताच्या घडीला जी काही आरोग्याची विद्यार्थ्यांची आपण तपासणी करतो, जर आपण बघितलं असेल तर गंभीर आजार असेल तर तालुका, जिल्हा किंबहुना आवश्यकता पडली तर आपल्या मुंबईमधल्या मोठ्या रुग्णालयांमध्ये त्या विद्यार्थ्याला नेऊन त्याच्यावर पूर्णपणे उपचार करून त्याला बरं करून त्याला घरापर्यंत सुखरूप सुद्धा आपल्याला नेऊन सोडायचं आहे. आणि म्हणून अशा एक ना अनेक चांगल्या योजना आपण त्या ठिकाणी राबवायला घेतलेल्या आहेत. मी वेळेचं भान असं या ठिकाणी ठेवणार आहे. जसं आपल्या शालेय शिक्षण विभागाचं ब्रीद आहे गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण, तर त्याला आपल्याला आणखी अधिकची जोड आहे.
शिक्षण भाकरीचे, शिक्षण राष्ट्रीयत्वाचे. म्हणजे आपले विद्यार्थी भविष्यामध्ये जो आपल्या भारताचा नागरिक घडवतो तो त्याच्या पायावर सक्षमपणे उभा राहायला पाहिजे, त्याला त्याच्या रोजीरोटीची साधने मिळाली पाहिजे. भले त्याचं क्षेत्र कोणतंही असू दे, उद्याचा तो शेतकरी असेल, उद्याचा तो संशोधक असेल, उद्याचा तो उद्योगपती असेल, किंबहुना आता सातारा सैनिकी शाळेतनं गेलेला आपल्या सैनिकी क्षेत्रातला मोठा अधिकारी असेल, तो त्याच्या जीवनात यशस्वी झाला पाहिजे. त्याच्या भाकरीची व्यवस्था आपल्याला त्या ठिकाणी करायची. आणि तुम्हाला दिसून येईल की अभ्यासक्रमामध्ये सुद्धा त्या दिशेने आता आपला अभ्यासक्रम त्या ठिकाणी असेल. सीबीएसईचा काही चांगल्या गोष्टी आपण आपल्या मराठी माध्यमामध्ये अडॉप्ट केलेल्या आहेत, त्यांना स्वीकारलेलं आहे. मला वाटतं की जी चांगली गोष्ट असेल या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपल्याला जे शिकवायचंय तो जर ते त्या सोप्या पद्धतीने शिकत असेल तर ते आपण स्वीकारलेलं आहे. पालकांच्या डोक्यामध्ये सीबीएसई पॅटर्न, मला वाटतं की त्यालाही आपण या निमित्ताने एक अट्रॅक्ट करतो आहोत. आणि मला सांगायला आनंद झाला की बाबा अनेक शिक्षक, अनेक शाळा आपल्या आता जाहिराती करतायत. उदाहरणार्थ गुढीपाडवा आणि पटसंख्या वाढवा हे मोहीम संपूर्ण राज्यामध्ये आपल्या शिक्षक बांधवांनी सुमोटो सुरू केलेली आहे. अनेक शाळेंमधनं प्रचार चाललेला आहे, बॅनर लागतायत की आमच्या या शाळेमध्ये या या सुविधा आहेत, गणवेश मिळणार आहे, पोषण आहाराची व्यवस्था आहे, जसं आता आरोग्याची सुविधा आपण सांगितली. तर अशा आणि त्या शाळेमध्ये जे विद्यार्थी चांगल्या गुणांनी पुढे आलेले आहेत, मग खाजगी शाळा क्लासेसमध्ये जसं त्यांचं अभिनंदनाचे फलक लावतात तशा पद्धतीचे फलक आपल्या शाळा आता लावताना आपण त्या ठिकाणी पाहतो. आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना या निमित्ताने विनंती आहे की आजची ही जी काही कार्यशाळा आहे याच्यातनं आपण तुम्ही जे काही काम केलेलं आहे त्या कामाचं शेअरिंग झालं पाहिजे आणि चांगल्या गोष्टींचं अडॉप्टेशन इतर पण आपले शिक्षक बांधव त्या ठिकाणी करतील, ही अशा या बैठकीच्या पाठीमागची भावना आहे. आणि म्हणून निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसून येईल की वर्षाच्या 365 दिवस कोणत्या कार्यकाळामध्ये काय काम केलं पाहिजे. अगदी मुख्याध्यापक महोदयांच्याकडून शाळेकडनं काही माहिती पाहिजे असेल तर त्याचं पण कॅलेंडर तुम्हाला आम्ही आताच देऊन टाकणार की डिसेंबर महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यात तुम्हाला काय माहिती द्यायची ते तुम्हाला आताच सांगितलं जाईल की जेणेकरून वेळेवर नाही आणि त्यात तुम्हाला माहिती द्यायला पण कसं सोपं होईल, किंबहुना त्या वर्गातच कार्यालयातच बसून तुम्हाला ती माहिती ऑनलाईन कशी देता येईल, त्या गावातलं जे काही CSC centre आहे तिथनं ती माहिती वरिष्ठ कार्यालयाला देता येईल का. आणि तुम्ही काही काळजी करू नका, यापूर्वीच काही वेळेस पद्धती असायची की मंत्रालयामध्ये माझ्या शेजारच्या बाकावरच तो सगळा डाटा उपलब्ध आहे, परंतु मी ह्या खुर्चीतनं त्या खुर्चीकडे तेवढं माहिती उपलब्ध न करून घेता मी इथून खाली पुण्याला ऑर्डर करतो, पुण्याचं ऑर्डर खाली जाते, तिथून ती टप्प्याटप्प्याने त्या शाळेपर्यंत जाते. वास्तविक थोडीशी तसदी जर मी घेतली असते, शेजारच्या टेबलवर जरी माहिती घेतली असती तरी 75% माहिती मला तिथे उपलब्ध झाली असती, कारण ती माहिती ऑलरेडी यापूर्वी दिलेली आहे. आणि म्हणून या सर्व बारीक गोष्टींच्या पासून तुम्हाला सुधारणा झालेली दिसेल. एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो. जसं प्रेझेंटेशन वाल्यांना खूप सांगायचं होतं, आमच्याकडे पण सांगायला खूप वस्तू आहेत, परंतु वेळेचं भान मी या ठिकाणी ठेवतो. आपल्या सर्वांचं अतिशय मनपूर्वक मी अभिनंदन करतो, तुमच्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. आणि ज्या भावना आयुक्त महोदय आमच्या राहुलजींनी व्यक्त केल्या, मला वाटतं की माझाही मानस आहे की येणाऱ्या काळामध्ये आमचे जे विद्यार्थी आहेत ते घरून शाळेत निघताना त्यांच्या आजी आजोबा त्यांच्या जोही जाती धर्माचा असेल त्या देवाचं आई वडिलांचं दर्शन घेऊन तो निघेल. शाळेत आल्याच्या नंतर आमच्या शिक्षक गुरुजींना तो मानवंदना देईल आणि त्याच्या शाळेची सुरुवात त्या ठिकाणी होईल. माझा मानस आहे की येणाऱ्या काळामध्ये ऑलरेडी खूप लोक चांगलं काम करणारे आहेत. काही लोकांना म्हणजे ज्यांचा काही संबंध असतो किंवा नसतो तर त्यांना जास्त पडलेली आहे, ते फार तज्ञ आहेत. आता एका कार्यक्रमामध्ये मी माझ्या तालुक्यामध्ये एका कार्यक्रमात ONGC आपला ऑइल कंपनी आहे, गॅस कंपनी, त्याने CSR funds मधनं स्कूल बॅग दिल्या. त्याचं टेबल पण होतो आणि स्कूल बॅग विद्यार्थ्यांना, त्याचा वाटपचा कार्यक्रम होता. मग तिथे मी बोलत असताना मी असं बोललो की हा खूप स्तुत्य उपक्रम आहे. आमच्या शिक्षक बंधू भगिनींनी खूप शाळा पण चांगली करायला खूप कष्ट घेतलेले आहेत. आणि योगायोगाने त्या दिवशी आमच्या सगळ्या भगिनी, आमचे शिक्षक बंधू, जिल्हा परिषदची शाळा, त्यांनी एक पोशाख केलेला होता, ड्रेस कोड मध्ये होते. मी बोललो की तुमचं बघून आता हे राज्यव्यापी करावं लागेल की काय, मला बोललो तुमच्याकडनं प्रेरणा घ्यावी असं एक बोललो. तर त्या विषयात त्या एका वाक्याचं आता कोणी मोबाईल मध्ये घेतलं की त्याचं परत ते सुरू होईल, शिक्षकांना ड्रेस कोड लागू करा. आणि बोलतात कोण की ज्याचा या क्षेत्राशी संबंध नाही. अरे बाबा, ते आमचे शिक्षक बंधू भगिनी आणि आम्ही बघू ना. आणि समजा उद्या आम्हाला करायचं बी आहे तर आम्ही चर्चा करू. त्याच्यातनं आतापर्यंतचे 75-80% निर्णय आपल्या ज्या संघटना आहेत त्यांच्याशी संवाद साधूनच आम्ही पुढे गेलेलो आहोत. चर्चा केलेली आहे. एखादी गोष्ट आम्हाला पटली नसेल, एखादी गोष्ट संघटनेला पटली नसेल, आम्ही चर्चा केलेली आहे आणि त्याच्यातनं संवाद साधून पुढे मार्गक्रमण केलेलं आहे. आता हाताची पाची बोटं सारखी नसतात, एखादं दोन काही मतमतांतर असतात ना, परंतु याचा अर्थ काहींना इतकी काळजी पडते. आणि मूळ विषयांवर आता आज पण आम्ही सकाळी 38 शाळेंची बैठक घेतली. आजचं प्रेझेंटेशन तुमचं 90-95% म्हणजे विद्यार्थ्यांच्या भवितव्याच्या हिताचं प्रेझेंटेशन झालंय. आज आपण कोणतरी एक जण आमची ही समस्या आहे, आमची ती संघटना असं बोललो का कोण? कोण नाही बोललो. आणि जवळपास तुमच्या 50-75% तरी अडीअडचणी आम्हाला पण ज्ञात आहे, प्रश्न आहेत ना, आणि ते प्रश्न पुढे नेण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे, प्रगतीपथावर आहे. मला वाटतं की या विभागाची जबाबदारी आपल्या राज्याच्या 65 संघटनांशी आम्ही संवाद कार्यक्रम ठेवला. जवळपास 4 तास बैठक चालली, 75 संस्था होत्या आणि काही वस्तुस्थिती पण आहे, काही अडीअडचणी आहेत ना, काही प्रश्न अगदी 40-50 वर्षापासूनचे काही अडीअडचणी आहेत, प्रश्न आहेत. मी आपल्या सर्वांना आश्वस्त करू इच्छितो, बिलकुल तुम्ही काळजी करू नका, 100% प्रश्न सुटतील असा दावा बिलकुल असणार नाही, परंतु तुमच्या कष्टाला आणि तुम्हाला दिसून येईल. पहिल्या बैठकीत मी बोललेलो आहे की एक 7-8 महिने आपण थांबूया. मी सांगितलेलं आहे की आपली कार्यपद्धती असणार आहे की पहिले आम्ही करून दाखवणार, उद्याला माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना सुद्धा वाटलं पाहिजे की नाही, या विभागाला न्याय दिला गेला पाहिजे, आमचा विभाग करून दाखवला. आणि त्या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यव्यापी आमचे शिक्षक बंधू भगिनी अतिशय जीवाचं रान करून त्या ठिकाणी काम करत आहेत. अनेक इंग्रजी माध्यमांच्या विद्यार्थी आता आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये, नगरपालिकेच्या शाळेमध्ये त्या ठिकाणी प्रवेश घेतात. आपण पाहतो जसं आता आमच्या काही शिक्षकांनी सांगितलं, वेटिंगवर आहे, काही शाळेमध्ये रात्रभर तिथं जत्रा भरलेली आहे की आम्हाला प्रवेश मिळायला पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं की निश्चितपणे तुम्ही सर्वजण अभिनंदनास पात्र आहात. कदाचित काही शिक्षक एक मर्यादित लोकांना आज आपण इकडे बोलवलेलं असेल, पुढच्या टप्प्यामध्ये आणखी मोठ्या प्रमाणात आपण सर्व शिक्षक बांधवांशी संवाद साधणार आहोत. तुमच्या अडीअडचणी बऱ्यापैकी ज्ञात आहेत, काही अडीअडचणी सोडवण्याचं काम प्रगतीपथावर आहे. काही विषय असे आहेत की कायदे, नियम आणि आर्थिक बाबीशी पण काही संबंधित आहे की ज्याला थोडासा वेळ लागणार आहे, तर टप्प्याटप्प्याने हे प्रश्न सुद्धा त्या ठिकाणी निश्चितपणे सोडवले जातील. तत्रात माझी फक्त तुम्हाला आज आता विनंती असणार आहे की हे सगळं करत असताना पुस्तकी ज्ञान हे सगळं तर आपल्याला द्यायचंच आहे, परंतु त्याच्यासोबत उद्याला तो भारताचा नागरिक आपल्याला घडवायचा आहे. आणि आज आपण साताऱ्याच्या देशातली पहिली सैनिक आपल्या विद्यार्थ्यांच्या सहली शेतकऱ्यांच्या शेतावर जातील, आपल्या परिसरामध्ये मोठा उद्योग असेल तिथे जातील, आपल्या विद्यार्थ्यांच्या सहली बँकेत जातील, आपल्या विद्यार्थ्यांच्या सहली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, सीओ कार्यालयामध्ये जातील आणि अगदी आपल्या विद्यार्थ्यांची सहल जाईल. अगदी छोटं मोठं गॅरेज असेल त्या गॅरेजमध्ये सुद्धा तो फिटर कशा पद्धतीने ती मोटरसायकल दुरुस्त करतो इथपासून तर मला वाटतं की मोठा उद्योग. आणि तुम्ही काळजी करू नका, क्रीडा स्पर्धा त्याच्यासोबतच कला स्पर्धा यांना सुद्धा आपल्याला द्यायचं आहे. आणि नुसतं विद्यार्थ्यांच्या पुरतं मर्यादित न ठेवता आमच्या शिक्षक बांधवांच्यासाठी पण या स्पर्धा येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला राबवायच्या आहेत. आमच्या शिक्षक बांधवांच्या मध्ये पण आता आमचे त्या माऊली होत्या ना, हा साताऱ्याच्या माऊली, म्हणजे कलागुण असतात प्रत्येक आमच्या शिक्षक बांधवांमध्ये पण कलागुण आहेत, तर त्यांना पण आम्ही तो प्लॅटफॉर्म, कोण खेळाडू आहे त्यांना सुद्धा त्या ठिकाणी तो प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देऊया. आणि केंद्र, तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्य पातळीवर क्रीडा कलामध्ये आलेल्या विद्यार्थ्यांना, जसं आता विद्यार्थिनींच्या कुस्ती स्पर्धा तुम्ही इकडे केलेल्या आणि म्हणून काही महत्वाचे खेळ निश्चित करून त्या खेळांना येणाऱ्या काळामध्ये फोकस पण करायचा आहे आपल्याला. कोणी ताईंनी सांगितलं का ते सकाळी सांगितलं माहित नाही, जादुई पेटारा आता सांगितलं की सकाळी सांगितलं? आता सांगितलं. म्हणजे कोणतरी एक जण आम्हाला मिळाला की जादुई पेटारा चांगला आहे असं सांगणारा, नाही तर अनेक शाळेंमध्ये त्यांना मातीवर पण आपल्याला आणायचंय, जमिनीवर पण आणायचंय आपल्या संस्कृती. आणि म्हणून त्याही दृष्टिकोनातून आपण सर्वांनी त्या ठिकाणी लक्ष घालावं एवढेच मी विनंती करतो. आलेल्या भगिनींचं मी या ठिकाणी स्वागत, त्यांचा आभार आणि भावी काळाच्यासाठी मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला वाटतं की अल्प कालावधीमध्ये कदाचित काल निरोप आले असतील, काही नियोजनामध्ये कमी अधिक झालं असेल, परंतु एका दिवसामध्ये तुम्ही आजपासून शाळेला सुट्टी लागते म्हणून काल अचानक निर्णय आपण केला आणि तातडीने ही बैठक या ठिकाणी तुम्ही निश्चित केली. इथे जे काही जिल्हाधिकारी महोदय, सीओ महोदय आलेले नाहीत, आपल्या आपल्या जिल्हाधिकारी सीओ महोदयांना सांगा की तुमचेही आम्ही आभार मानलेले आहेत. पालकमंत्री महोदयांचे आभार मानतो की त्यांनी पूर्ण समर्थन या आपल्या विषयांच्यासाठी या ठिकाणी दिलंय, त्याबद्दल या सगळ्यांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. वसा जनसेवेचा, संयमी मनाचा, कृतिशील विचारांचा आपले अनमोल विचार आम्हाला निश्चितच प्रेरणादायी आणि दिशादर्शक ठरतील. यानंतर सातारा जिल्हा परिषद.
धन्यवाद. Thank you.